हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या पहिल्या वहिल्या भागामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या पहिल्याच भागात आता मालिका खूप छान वळणावरती आहे. इकडे पहिल्या भागामध्ये दाखवलंय की गावामध्ये देवीची यात्रा असते आणि त्यासाठी सगळे भाविक देवीचा कौल लावला येतात आणि त्याचमध्ये भैरूनाना आता हे देवीचा कौल लावण्यासाठी येतात आणि सांगायला लागतात गुरुजींना की या सगळ्यामध्ये आता माझ्या घरावरती कृपा ठेव, माझ्या शेतात धनधान्य पिकू दे, माझ्यानं माझ्या गिरीला दूध येऊ दे, माझ्या विहिरीला पाणी येऊ दे, असं म्हणत आता इकडे ते देवीकडे कौल लावत असतात आणि गुरुजी त्याचा कौल लावत असतात. त्याच वेळेला अचानकपणे सिक्युरिटी गार्ड येतात आणि सगळ्यांना आजूबाजूला करायला लागतात. भैरूनाना, त्यांची बायको, त्यांची मुलगी या सगळ्यामध्ये इकडे तिकडे अस्ताव्यस्त पसरतात आणि मुलगी पूजा गायब होते. त्याच वेळेला आपल्याला दाखवलं जातं की गावचे सरपंच रांगडे पाटील आणि त्यांची बायको सुलोचना रांगडे पाटील म्हणजेच बाळजाबाई यांची एंट्री झालेली असते. सरपंच आणि त्यांची बायको आल्यामुळे आता इकडे सगळ्यांना बाजूला करत सरपंचांना VIP दर्शन दिलं जातं. त्याच वेळेला बाळजाबाई ही ज्यावेळेला एंटर करत असते तिचा मुलगा दुष्यंत याला सिक्युरिटी गार्ड उचलून घेतात. मग बाळजाबाईची धाकटी जाऊ असते, ती म्हणते दुष्यंतरावांना उचलून घ्यायची काय गरज आहे, आता आपले दुष्यंतराव बऱ्यापैकी मोठे झालेत की, असं म्हटल्यावर ती बाळजाबाई म्हणते दुष्यंतरावांच्या पायाला अजिबात आता इकडे हे लागलेलं त्यांना चालत नाही माती, तर मग त्यांना माती लागलेली चालत नाही तर आम्हाला सुद्धा ते काही चालत नाही, असं म्हणत ती आपल्या जावेला चांगलंच खडसावते आणि आता दुष्यंतरावांना उचलून घ्यायला सांगते. रांगडे पाटील आणि बाळजाबाई हे देवी आईचं दर्शन घेतात. VIP दर्शनामुळे बाकी सगळ्या लोकांना आजूबाजूला केलं जातं. म्हणून भैरूनाना ज्या वेळेला बाहेर येतात, भैरूनाना बाहेर आल्यावरती इकडे आता लगेचच त्यांना सावकार भेटतो आणि भैरूनाना बाहेर आल्यावरती सावकार त्यांना सांगायला लागतो, काय भैरू शेठ आमचे पैसे. आणि त्यावरती आता इकडे भैरू म्हणायला लागतो की मला जरा वेळ हवे सावकार. सावकार म्हणतो किती वेळ? यावरती मग आता सावकाराचा मुलगा म्हणतो काही नाही, ह्यांना वेळ बिळ, ह्यांना डायरेक्ट ना कब्जा करून टाकूया, असं म्हटल्यावरती भैरू शेठ म्हणायला लागतो की भैरूनाथ म्हणायला लागतो मला थोडासा वेळ पाहिजे, मला थोडासा वेळ हवा आहे, मी या सगळ्यामध्ये तुमचं कर्ज करेन. यावरती किती वेळ? तुझ्या बायकोसाठी इतका वेळ, तुझ्यासाठी इतका वेळ, पोरीसाठी इतका वेळ, असं म्हणत असताना आता इकडे एक पोरगी, छोटी पोरगी पूजा कुठे गायब झाली, पूजा कुठे गायब झाली म्हणून सगळेजण पाहायला लागतात. त्याच वेळेला भैरूनाथच्या बायकोच्या लक्षात येतं की पूजा गायब झाले आणि पूजा एका कड्यावरून खाली पडत असते.
पूजा ज्या वेळेला खाली पडत असते तिला आता कृष्णी कृष्णी येते आणि तिचा जीव वाचवते. तिला हात धरते आणि कृष्णी तिला बाहेर काढते. ज्या वेळेला कृष्णी तिला बाहेर काढते, गावातले लोक जमा होतात आणि आता भैरू शेठ खूप खुश होतो आणि कृष्णीच्या जवळ येतो आणि आपल्या इकडे आता आपल्या मुलीला जवळ घेत. आता लगेचच तिची आई म्हणते, पूजा पूजा तू ठीक आहेस ना? पण भैरू नाना इकडे आता लगेचच कृष्णीकडे येतात. तुझं नाव काय पोरी? यावरती ती सांगते, माझं नाव कृष्णी, पण सगळे मला झिपरी म्हणतात. असं म्हटल्यावर ते म्हणतात, का रे? यावरती गावातले लोक सांगायला लागतात, कसं आहे ना, झिपरी म्हणजे कसं आहे, अशी अस्ताव्यस्त राहील तर कोणीही तिला झिपरीच म्हणेल ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सगळेजण झिपरीकडे ज्या वेळेला पाहतात त्यावेळेला भैरूशेठ म्हणतात, नाही नाही, कोण आहे तुझं, तू कुणासोबत राहतेस, तुझ्यासोबत कोण कोण आहे? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते, कोण नाही, म्हणजे मी आणि माझी ही आता छोटीशी बकरी घेऊन येते, ही माझी गोलू. असं म्हटल्यावरती मला गावात कोणीच नाही. त्यावेळेला मग आता इकडे सांगायला लागतो माणूस की म्हणजे हिला ना जत्रेमध्ये कोणीतरी सोडून गेलंय, माहीत नाहीये की या सगळ्यामध्ये आता हिचे आई वडील कोण आहेत किंवा तिला कुणी सोडलंय हे कुणालाच काहीच माहीत नाहीये. यावरती आता इकडे लगेचच भैरूनाना म्हणायला लागतो, मला काय वाटतंय पोरी, जर तुझं या गावात कोणी नाहीये तर तू आमच्यासोबत राहशील का माझ्या घरी? त्यावरती भैरूनाची बायको म्हणते, अहो हे काय झालंय, म्हणजे याचा अर्थ काय होतो माहितीये का, घरचं झालं थोडं आणि व्याह्याने धरलं घोडं, अशी आपली अवस्था झालेली आहे. तुम्ही हे सगळं करून काय मिळवत आहात? अहो आपल्याच पोरींना खायला अन्न नाही, डोक्यावरती कर्जाचा डोंगर आहे आणि असं असताना हिला इकडे घेऊन तुम्ही काय करणार आहात? असं म्हणत ती आता चिडलेली असते आणि ती सांगते, म्हणजे आता इकडे पूजाची आई भैरुनाथची बायको सांगायला लागते, मला काय वाटतं माहितीये का, या सगळ्यामध्ये आता इकडे ही पोरगी अवदसी असेल, ती आता हे असेल म्हणून तिला कोणीतरी इकडे सोडलं असेल ना, असं काय करताय पांढऱ्या पायाची अवदसा, आणि मग तिला आपण का घरात घेऊन जायचं? असं म्हटल्यावर ती आता इकडे भैरूनाना म्हणतो, नाही पोरी, तू हिच्या वागण्याचं काही वाईट वाटून घेऊ नकोस हं. काही झालं तरी तिथं तू जेव्हा आमच्या घरी येशील ना तेव्हा तिच्या मनातली अपार माया ही तुला कळेल आणि ती अपार माया ज्या वेळेला तुला कळेल ना त्याच वेळेला तुला आता समजेल की ती किती प्रेमळ आहे. चला चला घरी चला. आणि आपल्या बायकोचं काहीही न ऐकता भैरूनाना आता इकडे झिपरीलाच म्हणजे कृष्णेला आपल्या घरी घेऊन जातो आणि त्यानंतर सुरू होते खरी कृष्णेची कहाणी. कृष्णेची कहाणी खूप खूप आता इकडे त्रासदायक असते. कृष्णा घरी येते, पण घरी आल्यानंतर डायरेक्ट आपल्याला मोठी झालेली कृष्णा दाखवली जाते. पण या लहान कृष्णेपासून मोठी कृष्णा होईपर्यंत तिच्या आयुष्यामध्ये ज्या काही घडामोडी, ज्या काही उलगडी या होत असतात त्या आपल्याला दाखवल्या जातात. या सगळ्यामध्ये आता इकडे कृष्णा आपल्या शेतामध्ये राबत असते आणि आता ती आपल्या वडिलांचं हे सगळं जे बोलत असते म्हणजे आभाळ माझी माया धरणी माझी माय आणि कुणाला घाबरायचं नाही असं म्हणत ती आता आपल्या वडिलांच्याकडून शिकलेल्या चार गोष्टी शेतामध्ये राबत राबत करत असते. त्याच वेळेला तिला आता आपण ज्या वेळेला घरी आलो तेव्हा सावकारांनी कशा प्रकारे घरावरती कब्जा केला, सावकारांनी घरावरती कब्जा करून या सगळ्यामध्ये आता सावकारांनी जे काही आता आपल्या वडिलांची गावातनं धिंड काढली, आपल्या गोलूला घेऊन गेले, होतं नव्हतं त्यावरती जप्ती आणली आणि त्यानंतर वडिलांची गावातून धिंड काढत त्यांना आता कसं गावातून बदनाम केलं आणि हे सगळं सगळं तिला आठवतं आणि त्यामुळे पेटून उठलेली कृष्णा ठरवले असते की आपल्या वडिलांची चप्पल घालून ज्या वेळेला गावातनं धिंड काढली त्यावेळेला आपण काही करू शकलो नाही, पण पण आता आता कोणत्याही शेतकऱ्याला आता त्रास होणार नाही हे मात्र तिने निश्चित केलेलं असतं. काहीही झालं तरी प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळेल, प्रत्येक शेतकरी या सगळ्यामध्ये आता सुखरूप राहील याची जबाबदारी कृष्णेने घेतलेली असते. कारण तिने लहान वयातच आता इकडे खूप असं दुःख भोगलेलं असतं आणि लहान वयातच ज्या वेळेला ती आता भैरूनानाच्या घरी आलेली असते त्यावेळेला भैरूनानाच्या घरी आल्यावरती तिला आता ज्या काही गोष्टींना सामोरं जावं लागलेलं असतं त्या गोष्टी तिला सगळ्या आठवत असतात आणि त्यामुळे या सगळ्याचा तिला त्रास होत असतो. बरं, हे होत असताना भक्ती येते आणि काय ग कृष्णे, तू अजून इथं काय करतेस? भक्ती आणि बबड्या तिकडे येतात आणि दोघं जण म्हणायला लागतात, चल तुला आज बघायला पोर येणार आहे आणि तू शेतात का राबतेस? यावरती ती सांगते, 17 येऊन गेले, 17 नंतर अजून 18वा आला तरी तो नाहीच म्हणणार आहे. यावरती भक्ती सांगते, अगं असं नाहीये, तो नाही म्हणत नाहीये, तू या सगळ्यामध्ये आता इकडे त्यांना नाही म्हणतेस म्हणजे तुझी अट बघूनच ते पळून जातात ना, असं म्हटल्यावरती मग ती म्हणते माझी अट तशीच राहणार आहे. यावरती बबड्या म्हणतो, पण तू अजून किती वेळ हे सगळं करत बसणार आहेस, म्हणजे मला कळतच नाहीये की चला आता बघायला पाहुणे येतील ना. यावरती ती म्हणते, अगं नांगरायला तर पाहिजे. यावरती आता इकडे बबड्या सांगायला लागतो की अगं नांगरण्यासाठी बैल बील घेता येईल ना. यावरती भक्ती सांगते, आज कोणत्या गावात बैल काय गडी माणूस पण भेटणार नाहीये, कारण आज गावात बाळजाबाईंनी खूप मोठा आता उत्सव ठेवलाय ना, सगळेजण तिकडेच गेले अख्ख्या गावात, दुष्यंतरावांचा वाढदिवस आहे ना, त्यामुळे असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागते कृष्णा, बाळजाबाई बाळजाबाई आल्यात तिकडे, बाळजाबाई आल्यात, मग मला आता जायलाच पाहिजे, मला बाळजाबाईला भेटायला पाहिजे. तिला बाळजाबाई म्हणजे तिची आयडल वाटत असते, म्हणजेच ही सुलोचना रांगडे पाटील सरपंचांची बायको आणि दुष्यंतची आई. दुष्यंत हाच या मालिकेतला हिरो आहे.
मग आता ती सांगते, भक्ते चल लवकर, आता इथं थांबायचं नाही, काही झालं तरी सुद्धा आता ताबडतोब आपण या सगळ्यामध्ये आता जायचं आहे, ते म्हणजे लगेचच जाऊया, चल चल लवकर असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती लगेचच आपल्या भक्तीला गाडीवर टाकते आणि दोघेजणी गावात जायला निघतात. गावामधून सुलोचना रांगडे पाटील यांची आता छानपैकी मुलाखत, यांची छानपैकी मिरवणूक निघालेली असते. ज्या वेळेला त्यांची मिरवणूक निघालेली असते त्यावेळेला खुश झालेली आता इकडे कृष्णी त्यांची मुलाखत पाहत असते. मग आता मुलाखत म्हणजे त्यांची जी काही रॅली चाललेली असते ती पाहत असते. या रॅलीमध्ये बाळजाबाई म्हणजे सुलोचना रांगडे पाटील बायकांना साड्या, मुलांना चॉकलेट आणि आता पुरुषांना शेला, पेटा किंवा टॉवेल असं वाटत असते. त्यावेळेला मग आता इकडे बोलत असते कृष्णी, म्हणजे बघितलंच भक्ते, असं असावं हे, म्हणजे कसं आहे ना, काहीही झालं तरी सुद्धा माणसाने माणसाने इतकं खंबीर असावं ना, आणि जर बाई पण जर का आपल्याला मिळत असेल ना तर बाई पण ज्या वेळेला आपल्याला मिळतं त्यावेळेला मग आता या बाई पण असावं तर फक्त आणि फक्त या आता बाळजाबाईसारखं बाई पण मिळालं तर आणि तरच या सगळ्यामध्ये आता जी जगण्याला अर्थ आहे असं म्हणत ती खूपच खुश होत असते आणि या सगळ्यामध्ये तिला आता खूप आनंद वाटत असतो. ज्या वेळेला बाळजाबाई चॉकलेट वाटत असते त्यावेळेला एक आता शेतकरी सुरशा याचा बाळजाबाईंना चुकून हात लागतो आणि बाळजाबाई त्याच्याकडे पाहतात थोडासा रागानेच आणि बाळजाबाई म्हणायला लागतात, काय चाललंय हे? त्यावरती सुरशा म्हणतो, नाही नाही, म्हणजे पोरं तुम्हाला त्रास देत होती ना म्हणून मी फक्त तुम्हाला असं बाजूला केलं, माझा हात तुम्हाला लागला, माफ करा जी. यावरती बाळजाबाई म्हणते, काही नाही, द्या हो ते एक. मग ती एक आता छानपैकी टॉवेल टोपी हे सगळं घेते आणि टॉवेल टोपी घेऊन आता ती या सगळ्यामध्ये लगेचच आता हात लावायला लागते आणि सांगते, हे द्या सुरशाला. सुरशा गेल्यावर ती आपल्या असिस्टंटकडे ती आता विचारते, आपल्या असिस्टंटला ती विचारायला लागते, कोण आहे हा? यावरती तो सांगायला लागतो, सुरशा. अहो बाजूच्या गावातला सुरशा आहे तो सुरशा, आपल्याकडून 2 लाखाचं कर्ज आता घेतलेलं आहे. 2 लाखाचं कर्ज आहे म्हटल्यावरती लगेच बाळजाबाई सांगते, ठीक आहे, तुम्हाला कळलं ना मला काय म्हणायचंय ते? यावरती तो म्हणायला लागतो, हो तुम्हाला जे काही म्हणायचं आहे ते मला समजलंय. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे सुरशाची तयारी होते ती म्हणजे त्याचं कर्ज फेडण्याची. त्याचं कर्ज फेडण्यासाठी आता इकडे तगादा लावण्याची तयारी होते. हे सगळं झाल्यावरती आता इकडे बाळजा घरी येते. बाळजा घरी आल्यावरती घरी आता दुष्यंतच्या हातून होम हवन होणार असतो, त्यासाठी गुरुजी आलेले असतात आणि त्यासाठी बाकी सगळी तयारी सुद्धा चालू असते. ज्या वेळेला बाकी सगळी तयारी चालू असते आणि त्याच वेळेला बाळजाबाई येते, दुष्यंतराव कुठपर्यंत आलेत?
कुठपर्यंत आले दुष्यंतराव, बघून घ्या जरा, दुष्यंतरावांचा काय अपडेट घ्या, कुठे आलेत ते मला कळलंच पाहिजे असं म्हणत मग मात्र आता इकडे ती फोन लावायला लागते. तर दुष्यंतराव 15 मिनिटात घरी पोचणार असं कळतं. मग आता ती 15 मिनिटामध्ये सगळी तयारी करून घ्या असं सांगायला लागते. आणि त्याच वेळेला मग मात्र आता इकडे शेणाने सारवलेली जमीन बघितल्यावरती ती आपल्या कामवालीवरती चिडते. आणि हे काय तुम्हाला माहिती आहे ना, दुष्यंतरावांना माती आणि चिखल हे सगळं आवडत नाहीये, मग तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही आता हे काय केलं सगळं असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ती म्हणते नाही नाही बाईसाहेब, मी सगळं लगेच साफ करून घेते, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका असं म्हणत ती सगळी साफसफाई करायला लागते. ज्या वेळेला ती सगळी साफसफाई करायला लागते त्यावेळेला बाळजाबाई लवकरात लवकर सगळ्या आता गोष्टी उरकून घ्या असं सांगत असते. आणि त्याच वेळेला ती म्हणते केक आणला का? आपल्या असिस्टंटला ती विचारते तुम्ही केक आणला असेल तर लवकरात लवकर तो केक आता इकडे या, आपले दुष्यंतराव येतील ना असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे केक आणला असेल तर तो आता म्हणजे तिच्या जावेचा मुलगा जयकांत म्हणजेच तिचा पुतण्या जयकांत यांना एखादं काम सांगितलं की ते काम करणारच ना असं असिस्टंट म्हणतो. आणि आता जयकांत दाखवला जातो आणि जयकांतची आई पण दाखवली जाते. जयकांत हातामध्ये केक घेऊन ज्या केकवरती दुष्यंतचं पिक्चर आहे ते हाताने कापायला निघालेलं असतं ना, त्याची आई त्याला थांबवते आणि काय करताय बाळजाबाई जर का आत्ता इथं आल्या ना तर तुमचं काही खैर नाहीये, तुम्हाला समजतंय का असं म्हणत ती जयकांतला थांबवते. तितक्यात बाळजाबाई येते आणि काय केक आणला का, दुष्यंतच्या चेहऱ्याचा केक आलेला असतो. आणि त्यानंतर मग आता इकडे तिची जाऊ म्हणजे दुष्यंतची काकी सांगायला लागते कसं आहे ना, दुष्यंतरावांचं वय झालं 27, आता 27 वय म्हटल्यावरती त्यांच्यासाठी मुलगी बघायला पाहिजे ना. बाळजा म्हणते तू म्हटलीस ना आता की मुलगी बघायची तर मुलगी बघायलाच पाहिजे. कसं आहे ना, दुष्यंतरावांसाठी जी कोणी मुलगी या घरात येईल ना ती मुलगी कशी असली पाहिजे याची आम्ही तयारी केलेली आहे, त्याची चिंता तू करू नको. इकडे तोपर्यंत आता मात्र कृष्णी तयार होत असते आणि भक्ती तिची मोठी बहीण म्हणजेच आता भैरूनानांची मोठी मुलगी भक्ती, दुसरी मुलगी पूजा आणि दत्तक घेतलेली कृष्णी. आता भक्ती कृष्णीला तयार करत असते आणि कृष्णीला तयार करून ती म्हणते कृष्णे अगं किती छान दिसतेस तू, येणारा मुलगा तुला पसंत करणारच कारण त्याने तुला बघूनच तर मागणी घातले, पण आता तुझ्या अटीचं असं म्हणत असताना मग मात्र आता इकडे धावत पळत कृष्णीला बबड्या सांगायला येतो, कृष्णे कृष्णे सुरशा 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 स्वतःला फास लावून घेतोय असं म्हटल्यावर ती कृष्णी पुढचा मागचा कोणताही विचार न करता डायरेक्ट आता इकडे सुरशाला वाचवण्यासाठी कृष्णी निघते. कारण ज्या पद्धतीने तिच्या वडिलांचा जीव गेलेला असतो त्या पद्धतीने कुणाचाही जीव जायला नको असं आता तिच्या मनामध्ये असतं. त्यामुळे मग आता कोणताही पुढचा मागचा विचार न करता ती डायरेक्ट डायरेक्ट या सगळ्यामध्ये आता इकडे धावत पळत निघते. आज तिला बघायला माणसं येणार असतात, पण तिच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त आपल्या वडिलांचं झालेला त्यांनी केलेली आपल्या वडिलांनी केलेली आत्महत्या आठवते. तिला आता बारीक लहान असताना वडिलांनी सांगितलेलं असतं की आज तुला मी झोका बांधून देणार आहे आणि हा झोका बांधून देण्यासाठी ही रश्शी आणतो. आज हा झोका मला आभाळात पोचवणार आहे आणि आज हा झोका तुला एका दिवसात मोठं करणार आहे, असं म्हणत त्याने जो फास लावून घेतलेला असतो तो फास आठवतो आणि असा फास परत कुणाला लागायला नको किंवा असा फास कुणाच्याही बाबतीत आता पुन्हा पुन्हा व्हायला नको, हे सगळं आता ती जाणत असते. आणि म्हणून म्हणून ती विचार करते, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता सुरशाला वाचवणं हे माझं काम आहे. आणि म्हणून सुरशाला वाचवण्यासाठी ती आता लगेचच तिकडे जायला निघते. त्यापर्यंत सुरशाने फास लावून घेतलेला असतो. कृष्णी येते आणि तिथला आता लगेचच एक दोर घेते आणि दोर घेऊन ती आता ताबडतोब त्याच्यावरती तो दोर टाकते, म्हणजे दोरावरती ती आता लगेचच हे टाकते, आपल्या हातातला कोयता टाकते आणि कोयता टाकून मग लगेचच तिने आता तो दोर कापून टाकलेला असतो. दोर कापून टाकल्यावरती मग आता लगेचच तो सुरशा खाली पडतो. तिने सुरशाचा जीव वाचवलेला असतो आणि त्यानंतर कृष्णीला आता इकडे आपला सगळ्या वडिलांचा भूतकाळ आठवायला लागतो. तोपर्यंत आता इकडे बाबड्या म्हणतो, वाचवलंस तू, तू वाचवलंस त्याला कृष्णे, तू वाचवलंस. आणि त्यानंतर कृष्णा निघते. रस्त्यात दुष्यंत तिला दिसतो. ती आपल्या वडिलांच्याच विचारात असते. तिच्या वडिलांना आता कशा पद्धतीने गळ्यामध्ये हे घालून, म्हणजे गळ्यामध्ये चपलांचा हार घालून कशा पद्धतीने हे केलेलं ते तिला दिसतं आणि ती पुन्हा पुन्हा त्या रस्त्याने जात असताना दुष्यंत धडकतो, दुष्यंत खाली पडतो. त्याला चिखलाची खूप मोठी ॲलर्जी असते. आणि त्यानंतर दुष्यंत म्हणतो, बघून चालता येत नाही का? कृष्णी म्हणते, ओ पाहुणं, इथून नीट गेला तेच तुमचं नशीब समजायचं. असं म्हटल्यावर ती दुष्यंत घरी येतो आणि माझं आणि ह्या गावाची नाळ काही जुळत नाही, मला या सगळ्यामध्ये आता ही चिखलमाती आवडत नाही असं म्हणायला लागतो. मी ह्या गावात नाही कनेक्ट करू शकत असं म्हणायला लागतो. मग त्याच वेळेला आता इकडे कृष्णीला बघायला मुलगा आलेला असतो. ती आपली अट सांगते की मी माझ्या माझ्या शेतात काम करणार. कृष्णीची अट बघून मुलगा निघून जातो. तोपर्यंत इकडे आता दुष्यंतला बिस्लरीच्या पाण्याने अभिषेक घातला जातो. आता या दुष्यंत ज्याला चिखलाशी जमत नाही आणि ही कृष्णी जिला मातीशिवाय जमत नाही, यांचं लग्न कसं होणार? बायजा हे लग्न का करणार? पाहणं रंजक ठरणार.